नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे हे सुरू झालेले आहे. नारी शक्ती दूत या मोबाईलच्या ॲप्लिकेशनच्याद्वारे या योजनेचे ऑनलाईन फॉर्म हे भरले जात आहेत. महिलांना ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी महिला या योजनेअंतर्गत ऑनलाईन फॉर्म हे भरत आहेत. परंतु मित्रांनो, या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरत असताना बऱ्याचशा महिलांकडून खूपच मोठी चूक होत आहे आणि या चुकीमुळे ज्या महिला पात्र आहेत त्यासुद्धा अपात्र ठरणार आहेत. म्हणून तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरत असताना ही चूक करायची नाही आहे, अन्यथा तुमचे ऑनलाईन फॉर्म हा भरला तर जाईल, परंतु हा ऑनलाईन भरलेला फॉर्म जर तुम्ही या ठिकाणी ती चूक केलेली असेल तर रिजेक्ट होण्याची दाट शक्यता आहे आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र असून सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, या योजनेअंतर्गत ज्या पण महिला स्वतः फॉर्म भरत असतील किंवा कोणी अंगणवाडी सेवकांकडनं फॉर्म भरत असतील की किंवा सेतू केंद्रामधनं फॉर्म भरत असतील तर त्यांनी या ठिकाणी ही चूक करू नये. जर स्वतः महिला या योजनेचा फॉर्म भरत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्याकडून कोणती चूक होत आहे. तसेच जर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडून हा फॉर्म भरत असाल तर त्यांच्यासुद्धा लक्षात आणून द्यायची आहे की ही चूक तुम्ही करू नये. तर त्याने काय होईल, तुमचा फॉर्म हा व्यवस्थितपणे भरला जाईल आणि या योजनेसाठी तू तुम्ही पात्र असाल तर तुम्ही शं शंभर टक्के तुम्हाला या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिना सुरू होईल. तर ती कोणती चूक आहे जी करायची नाही आहे तर सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्या वेळेस आपण नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन फॉर्म भरत करण्यासाठी लॉग इन करतो त्यावेळी आपल्यासमोर अशा पद्धतीने स्क्रीन एक ओपन होते, फॉर्म ओपन होतो. त्यावेळी महिलेचे संपूर्ण नाव टाकतो, आधार कार्डवरती आहे त्याप्रमाणे. ज्याच्यानंतर या ठिकाणी पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव आपल्याला ऑप्श या ठिकाणी ऑप्शन आहे, या ठिकाणी आपण टाकून घेतो. त्याच्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या म्हणजे टाकून घेतो. हे सर्व काही ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत आपण व्यवस्थितपणे फॉर्म भरत असतो. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, नगरपालिका या ठिकाणी व्यवस्थित सर्व भरून घेतो. त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, तसेच शासनाचे इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या इतर योजनेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का या ठिकाणी हे पण आपण व्यवस्थित भरून घेतो. त्याच्यानंतर बँकेचे डिटेल हे पण आपण व्यवस्थित भरून घेत असतो. जे जिथे चूक होते मित्रांनो, ही कोणत्या ठिकाणी होते, ती चूक होते या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करते वेळी. हो मित्रांनो, आपण डॉक्युमेंट अपलोड करते वेळी बऱ्याचशा महिलांकडून खूप मोठी चूक होत आहे आणि ती चूक कोणती आहे तर या ठिकाणी सगळ्यात पहिली डॉक्युमेंट आहे, देखो बघा, आधार कार्ड आधार कार्ड आपण अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा महिलांकडे अशा पद्धतीने आधार कार्ड असते आणि काही महिलांकडे अशा पद्धतीने आधार कार्ड असते. लक्षपूर्वक ऐका, जर तुमच्याकडे अशा प्रकारचे आधार कार्ड असेल तर त्या ठिकाणी महिला काय चूक करत आहेत ते त्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करते वेळी महिला फक्त आधार कार्डची एकच बाजू अपलोड करत आहे. तर मित्रांनो, ही मोठी चूक आहे, कारण की या ठिकाणी आधार कार्ड जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे असेल तर आधार कार्ड आपण दोन्ही साईड पहिला तुम्हाला अपलोड करायचे आहेत, म्हणजे एकाच वेळेस स्कॅन करून तुम्ही एकाच वेळेला अपलोड करायचे आहेत. तुम्हाला दोन्ही साईड तुम्हाला एकाच पेजवरती घेऊन तुम्हाला या पद्धतीने अपलोड करायचे आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने तुम्हाला इमेज बनवून घ्यायची आहे आणि या ठिकाणी अपलोड करायची आहे. परंतु ज्या महिलांकडे असे लांबवाले आधार कार्ड आहे तर त्यांनी या पूर्ण पेजचा फोटो काढून अपलोड केला तरी चालेल. परंतु यांच्याकडे अशा पद्धतीचे छोटे आधार कार्ड त्या आहे त्यांनी या ठिकाणी आधार कार्डाच्या दोन्ही बाजू अपलोड करणे गरजेचे आहे, नाहीतर तुमच्या या चुकीमुळे फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचा दाखला या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच बाजू अपलोड केली तरी चालेल, कारण की या कागदपत्रांची एकाच बाजूला सर्व इन्फॉर्मेशन दिलेली असते. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा, उत्पन्नाचा प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. तर या ठिकाणी जर तुमचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या उत्पन्नाचा दाखला लागणार नाही आहे. परंतु पिवळे आणि केशरी रेशन कार्ड या ठिकाणी कसे अपलोड करायचे ते बघा, या चित्रात दाखवण्याप्रमाणे पहिल्या पानाची रेशन कार्डाच्या पहिल्या पानाची आणि लास्टच्या पानाचे जिथे मेंबर्स आहेत, नावं आहेत फॅमिलीमधली, त्या पानाचा कॉपी अशी एकाच ठिकाणी स्कॅन करून मोबाईलवरती तशा पद्धतीने या चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही अपलोड कर करायची आहे. तर ही सुद्धा तुमची चूक या ठिकाणी अपात्र करू शकते. तुम्ही रेशन कार्डाची पहिली कॉपी जर अपलोड केली तर ही चूक होईल तुमची. दोन्ही करायचे आहेत, तुमच्या रेशन कार्डाच्या दोन्ही बाजू ह्या अपलोड करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, ते हमीपत्र अपलोड करायचे आहे. हमीपत्राची प्रिंट या ठिकाणी काढून घ्यायची आहे आणि ज्या महिलेचा फॉर्म भरत आहेत, जी महिला फॉर्म भरत आहे किंवा त्यांची स्वतःची सही करायची आहे आणि या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे.
आणि या ठिकाणी पासबुक पासबुक या ठिकाणी बघा कंपल्सरी नाही आहे. पासबुक अपलोड केलं तरी चालेल किंवा नाही केलं तरी चालेल, कारण की वरती आपण बँकेची संपूर्ण आपण डिटेल्स भरलेली असते आणि आपल्या आधार कार्डला जी बँक बँक डिटेल असते ते ऑटोमॅटिक आप त्या बँकेत पैसे येणार. पासबुक अपलोड केले नाही केले तरी चालेल, नाही केले तरी चालेल. त्याच्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात असेल तर त्याच्या पतीचे कागदपत्र हे सुद्धा आपले अपलोड करण्याची आवश्यकता नाही आहे किंवा मॅन्डेटरी पण नाही आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अर्जदाराचा फोटो आपल्याला अपलोड हा करायचा आहे, कारण या ठिकाणी सुद्धा महिला काय चूक करत असतात किंवा सेतू केंद्रावर त्यांचे डॉक्युमेंट घेऊन येतात आणि फक्त फोटो घेऊन येतात आणि त्या फोटोवरून तो फोटो अपलोड करून टाकतात सेतू केंद्रावाले किंवा आरोग्य केंद्रावाले. परंतु या ठिकाणी ही चूक करू नका. ह्या ठिकाणी स्वतः महिलेचा लाईव्ह फोटो अपलोड केला पाहिजे, जेणेकरून तुमचा फॉर्म हा व्यवस्थित भरला जाईल आणि किंवा आणि रिजेक्ट होणार नाही. या तीन चार चुका ज्या काही ऑनलाईन फॉर्म भरताना महिलांकडून होत असतात या चुका तुम्ही करू नका, अन्यथा तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत अपात्र ठरवण्यात येईल आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशी नवीन माहिती घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.